नमस्कार मित्रांनो, lagnanantr hoilch prem या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला पाहायला मिळणार आहे की आता जीवा आणि काव्या कॅफेमध्ये असतात आणि सुनीताने आता मालिनीला सांगितलेले असते की तुझी सून माझ्या कॅफेमध्ये आलेली आहे आणि ती एवढंच नाही तर तिचा बॉयफ्रेंडही तिथेच आहे. त्यामुळे मालिनी लगेच कॅफेमध्ये जायला निघते. पण मात्र जीवाचं नशीब खूप चांगलं असतं की मालिनी येण्याच्या अगोदरच ते तो क्लायंट सोबत तिथून निघून जातो. तर कॅफेमध्ये आता मालिनी असते. मालिनी आता रागवते, काव्याला म्हणते की तू तर कॉलेजमधून लायब्ररीमध्ये जाणार होतीस, मग इथे कॅफेमध्ये तू काय करतेस? तर काव्या म्हणते की मी अनिशाची वाट बघत होते. त्यावर आता मालिनी म्हणते की खोटं बोलू नकोस, तो मुलगा कोण होता ज्याने तुला हे गुलाब दिले? तर काव्या म्हणते की कोणताच मुलगा नव्हता. त्यावेळेस आता तिथे सुनीता येते आणि सांगू लागते की हे बघ, खोटं बोलू नको, मी तुला बघितले. तर मात्र आता काव्याची चांगलीच फजिती उडते. तर मित्रांनो, काव्या काही बोलत नसली त्यामुळे मालिनी आता रागातच घरी निघून जाते. काव्याला माहितीच असतं की मालिनी आईने कॅफेमध्ये तमाशा केला नाही, पण मात्र घरी जाऊन आता आपल्याला सगळं उत्तर द्यावं लागेल. काव्या घरी येताच मालिनी तिच्यावर प्रश्नांचा भडीमार सुरू करते आणि मित्रांनो, काव्या म्हणते की तो मुलगा दुसरा तिसरा कोणी नसून जीवा आहे. तर मालिनीला आता खूप टेन्शन येतं, तिला धक्का बसतो, तिला चक्कर येऊन ती खाली पडते. तर आता हे काव्याने पाहिलेलं स्वप्न आहे. ती विचार करते की जर मी जीवाचं नाव सांगितलं तर मालिनी काकूंना खूप मोठा धक्का बसू शकतो. तर आता त्यामुळे काव्या आता मालिनी आईला सांगतच नाही. त्यावेळी तिथे जीवा सुद्धा येतो आणि त्यामुळे मालिनी आई आता जीवासमोर काव्याला काहीच विचारत नाही. जीवाला बघताच मुद्दाम आता काव्याशी ती प्रेमाने बोलू लागते. उगाच घरात तमाशे नको, त्यामुळे ती आता सगळं काही इथेच थांबवण्याचा प्रयत्न करत असते. तर मित्रांनो, एक ना एक दिवस तर हे सत्य समोर येणार आहे. त्यामुळे पुढे जेव्हा सत्य समोर येईल तेव्हा काय होईल देव जाणे.